C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुल लाट इथं परमपूज्य सद्गुरू आण्णा महाराज दत्त मंदिरात गुरुपौर्णिमा अत्यंत भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. पहाटे या वेळेत सद्गुरू अण्णा महाराज यांच्या समाधीवर 5 ते 6 या अमृत वेळेत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात हजारो भाविकांनी सद्गुरू अण्णा महाराज यांची समाधी, मूर्ती आणि दत्त महाराजांचे मनोभावी दर्शन घेतलं. अब्दुल लाट इथं परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज यांचं वास्तव्य लाभलेलं हे दत्त मंदिर हे हजारो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. अब्दुलाटमधील एक पवित्र श्रद्धास्थळ आहे. सद्गुरू अण्णा महाराज यांची मूर्ती आणि समाधीची पूजा, नामस्मरण आदी नित्य नियमान होत असतं. त्यामुळे या स्थळाला खूप मोठं आध्यात्मिक महत्त्व लाभलं. सद्गुरू अण्णा महाराज यांचं सानिध्यात आलेल्या हजारो भक्तांच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. त्यांच्या दिव्य सानिध्यानं ही पंचकृषी पुनीत झाली. हजारो भाविकांनी सद्गुरू अण्णा महाराजांना गुरुस्थानी मांडल्यानं आज दर्शनासाठी मोठी गर्दी होती. दुपारी 4 नंतर गुरुपौर्णिमा निमित्त रक्तदान आयोजित करण्यात आलं होतं. श्रद्धेसोबत सेवा हा विचार त्या निमित्तानं परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज चॅरिटेबल ट्रस्टने जपला. सायंकाळी 7 वाजून पुढे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर रात्री 9 नंतर भजन सोहळ्यानं सांगता होणार असल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष अनंत दांडेकर यांनी दिली. सी मराठीसाठी अख्तर मकानदार, अब्दुल्ला.